नमस्कार, जय महाराष्ट्र. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उद्धव ठाकरेंची जोरदार तयारी सुरू असतानाच आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या गोटातून मुंबईतून सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल 29 या नेत्यांचा, नगरसेवकांचा होणार जाहीर प्रवेश. मुंबईतून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेसाठी आनंदाची आणि सर्वात मोठी महापालिकेसाठी महत्वाची बातमी जाणून घेऊया. आजची सर्वात मोठी ठाकरेंच्या शिवसेनेसाठी या वर्षातील सर्वात मोठी घडामोड. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना फुटल्याच्या नंतर उद्धव ठाकरेंकडून शिंदेगटात गेलेल्या नेत्यांची रांग लागली असतानाच आता राज्याचं वातावरण पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या दिशेनं फिरू लागल्याची चर्चा आहे. विधानसभेला ईव्हीएममध्ये घोटाळा झाल्याचा आरोप झाल्यानंतर आता मुंबई महापालिकेसह महाराष्ट्रातील 27 महापालिकांच्या निवडणुका होणार आहेत. याच धर्तीवरती मुंबई महापालिकेची निवडणूक खूप महत्त्वाची मानली गेली आहे. या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंची मुंबईवरती जवळजवळ 30 ते 35 वर्षीय सत्ता आहे आणि ही सत्ता अबाधित राहण्यासाठी उद्धव ठाकरेंनी जबरदस्त प्लॅनिंग केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. मुंबईमध्ये काल उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीमध्ये मुंबईत धनगर समाजाचे नेते असणारे अनिल शेंडगे यांनी आपल्या असंख्य हजारो शिवसैनिकांसह शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. यावेळी उद्धव ठाकरेंनी त्यांचं मातोश्री या ठिकाणी शिवबंधन बांधून शिवसेनेत स्वागत केलं आणि त्यांना शिवसेनेत प्रवेश देत आगामी मुंबई महापालिकेसाठी त्यांना शुभेच्छा देखील दिल्या. याचवेळी आता उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये त्यांनी म्हटल्याप्रमाणे अनिल शेंडगे यांच्या मते मुंबई महापालिकेची निवडणूक उद्धव ठाकरेंच्या बाजूने एकतर्फी झाल्याचं सध्या चित्र आहे. कारण की विधानसभेच्या वेळेस ज्याप्रमाणे ईव्हीएमचा घोळ होता त्याप्रमाणे मुंबई महापालिकेसाठी ठाकरे आता तत्पर आहेत. मतदार याद्यामध्ये घोळ झाला होता, त्यासाठी प्रत्येक शाखे शाखांमध्ये आता त्या प्रकारची चाचपणी झाली असून आपण योग्य मतदान कसं होईल या दृष्टीनं शिवसेना पावलं उचलत आहे. आणि आगामी काळामध्ये शिंदेगटातील भाजपातील जागा वाटपाच्या अगोदरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये तब्बल 29 भव्य मोठ्या नेत्यांचा प्रवेश प्रवेशित होणार आहे. कारण की तिकडे दोन्हीकडे जर जागा वाटप झालं तर मात्र जागा वाटपामध्ये शिंदे गटाला तेवढं प्राधान्य मिळत नसल्याने आणि भाजपच्या काही नेत्यांना देखील जागा मिळत नसल्याने त्यांचा सर्वात मोठा निर्णय आगामी काळात मुंबई महापालिकेच्या दृष्टीने होऊ शकतोय. यामुळे हे नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये खाजगीशी बोलत असल्याची सध्या मुंबईत चर्चा आहे. त्यामुळे आगामी मुंबई महापालिकेसाठी अगोदरच ठाकरेंची शिवसेना सर्वात मोठा राजकीय घमासान घडवण्याच्या तयारीत आहे आणि हा राजकीय स्फोट सध्या उद्धव ठाकरेंच्यासाठी खूप महत्त्वाचा मानला गेला आहे.
मित्रांनो, हीच ठाकरेंची ताकद आगामी मुंबई महापालिकेमध्ये फडणवीस आणि एकनाथ शिंदेंना भारी पडेल आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या मागे मुंबई उभी राहील, अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार व्यक्त करत आहेत. आपल्याला काय वाटतंय, मुंबई महापालिकेमध्ये उद्धव ठाकरे पुन्हा एकदा विजयाची पुनरावृत्ती करतील का? ठाकरेंची शिवसेना पुन्हा एकदा मुंबई महापालिकेवरती आपला भगवा कायम ठेवेल का? प्रतिक्रिया द्या.